जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. आजचं आपलं अकरावं लेक्चर आहे बुद्धिमत्ताचं. तर मुंबई पोलीस भरतीमध्ये बुद्धिमत्तावर तुम्हाला जर वाटत असेल की जास्त प्रश्न येत नाही, पण दोन हजार सतरा मध्ये जवळजवळ पन्नास मार्काला बुद्धिमत्ता आणि गणित हा विषय होता. त्यामुळे तुम्ही तुमचं डिसाईड करू शकता की जीके जास्त येते का बुद्धिमत्ता जास्त येते का कुठला विषय जास्त येते. ओके, चला पाहूयात, लेक्चरला सुरुवात करूयात, प्रश्नांना सुरुवात करूयात. त्याआधी पटकन सेशनला लाईक आणि शेअर करून घ्यायचंय, जेणेकरून मी करते आपल्या प्रश्नांना सुरुवात. तर पाहूयात आपण आजचा पहिला प्रश्न. जर चंदन हे चोवीस एकोणीस सव्वीस तेरा तेवीस सव्वीस तेरा तर राईट बरोबर किती? चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. सांकेतिक भाषेचा प्रश्न आहे. बघा, Chandan C H A N D A N चोवीस एकोणीस सव्वीस तेरा तेवीस सव्वीस तेरा. याच्यावरनं आपल्याला काय कळत आहे की हे सगळे उलट वर्ण आहेत, है ना, उलट मांडणी. पाहूयात आपण. सेशनला लाईक करायचंय, ठीक आहे. सी आता बघा, हा एक वर दोन वर तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा सव्वीस पंचवीस चोवीस तेवीस बावीस एकवीस वीस एकोणीस अठरा सतरा सोळा पंधरा चौदा. आर कितीवर आहे? नऊ. आय अठरा, जी वीस, एच एकोणीस, टी सात. उत्तर काय पाहिजे? नऊ अठरा वीस एकोणीस सात, पर्याय तिसरा. याला म्हटलं जातं उलट मांडणीवर प्रश्न. हम्म त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूयात. चला, एका सांकेतिक भाषेत संडे हा शब्द V X Q G D B असा असेल तर मंडे हा शब्द कसा असेल किंवा मंडे म्हणजे? पुन्हा चार ऑप्शन दिले आहेत. Sunday S U N D A Y, M O N D A Y, S T U V U V W X N O P Q D E F G A B C D Y Z A B. प्रत्येक वर्ण तीन तीन ने पुढे गेलाय. मग M N O P O P Q R N O P Q D E F G A B C D Y Z A B. पहिलाच पर्यायामध्ये होता कारण पी ने सुरुवात होतीये, असा एकच पर्याय, पर्याय पहिला, तेच झालंय आपलं उत्तर.
एका रांगेमध्ये जेवढी झाडं आहेत तेवढ्याच रांगा आहेत. झाडांची एकूण संख्या तीनशे चोवीस असल्यास एका रांगेतील झाडांची संख्या किती? एकोणीस, सतरा, सोळा, अठरा. सगळ्यात सोपा प्रश्न. तीनशे चोवीस वर्गमुळात तीनशे चोवीस कितीचा वर्ग आहे? अठराचा, म्हणजे अठरा झाड अठरा रांगा. झाडांची संख्या किती आहे? अठराच आहे. पर्याय कुठला आहे? चौथाच आहे. हम्म त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा. मोना पंकजला म्हणाली, तुझी सासू माझी आई आहे तर तुझे वडील माझ्या वडिलांचे नात्याने कोण? मामा, काका, व्याही, भाऊ. मोना पंकजला काय म्हणाली? तुझी सासू म्हणजे पंकजची सासू माझी आई आहे म्हणजे कोणाची आई आहे? तर मोनाची आई आहे. तर तुझे वडील म्हणजे पंकजचे वडील आणि माझे वडील यांचं नातं काय? आपल्या मुलीचे सासरे, आपल्या मुलाचे सासरे, ठीक आहे, म्हणजे एकमेकांचे कोण होतात? व्याही होतात. आपल्या जावयाचे वडील किंवा आपल्या सुनेचे वडील या दोघांचं एकमेकांशी नातं हे व्याही असतं, म्हणून पर्याय तिसरे येणार. हम्म सोपा प्रश्न होता का? पुढचा अजून सोपा प्रश्न. सव्वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी रविवार असेल तर त्या वर्षात पंधरा ऑगस्ट रोजी कोणते किंवा पंधरा ऑगस्ट कोणत्या वारी असेल? ऑप्शन्स वेगळे आहेत. ठीक आहे, मंगळवार, शनिवार, शुक्रवार आणि सोमवार हे ऑप्शन्स आहेत. ठीक आहे, बघा सव्वीस जानेवारी दोन हजार वीस ला जर रविवार असेल तर पंधरा ऑगस्ट दोन हजार सव्वीस चा वार, सॉरी दोन हजार वीस चा वार. आता लीप वर्ष असल्यामुळे वार सहा ने पुढे जातो, म्हणजेच एक ने मागे. उत्तर आपलं शनिवार यायला पाहिजे. याला आपण व्यवस्थित सोडवूयात. हम्म.
सव्वीस जानेवारी दोन हजार वीस, जानेवारीचे एकतीस दिवस, पहिले सव्वीस दिवस गेले, उरले पाच दिवस. फेब्रुवारी एकोणतीस आहे कारण लीप वर्ष आहे, बाकी एक. मार्च एकतीस ला असल्यामुळे सात ने भागलं तीन. एप्रिल तीस चा असल्यामुळे सात ने भागलं दोन. मे एकतीस चा असल्यामुळे सात ने भागलं तीन. जून तीस चा असल्यामुळे सात ने भागलं दोन. जुलै एकतीस चा असल्यामुळे सात ने भागलं तीन. तर ऑगस्ट पंधरा दिवस घेतलेत, सात ने भागलं एक. बेरीज करूयात. पाच पाच दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस. वीस ला सात ने भागलं, बाकी आली सहा. म्हणून रविवारच्या पुढे सहा वार, उत्तर आलं शनिवार. ठीक आहे. जानेवारी महिना लीप वर्ष व्यवस्थित बघा फेब्रुवारीचं, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट हे लिहून दिलं आहे तुम्हाला प्रॉपर पद्धत, ज्या हिशोबाने तुमचं उत्तर व्यवस्थित आलं पाहिजे. आलं असेल तर सेशनला लाईक करून घ्यायचंच आहे. हम्म त्यानंतरचा पुढचा प्रश्न ए सी एफ जे ओ प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे U V W X. A C F J O, A B C D E F G H I J K L M N O, O च्या पुढे सहा, P Q R S T U. क्रमागत संख्यांनी पुढे चाललेत, एक ने, दोन ने, तीन ने, चार ने, पाच ने, सहा ने, म्हणून उत्तर काय आलंय? पर्याय पहिला आलाय यूच. वळू पुढच्या प्रश्नावर. चला, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य अंक शोधा. दोन तीन सात सोळा बत्तीस प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे पंधरा सहासष्ट सत्तावन्न चौसष्ट. दोन तीन सात सोळा बत्तीस प्रश्नचिन्ह. दोन अधिक एक तीन, तीन अधिक चार सात, सात अधिक नऊ सोळा, सोळा अधिक सोळा बत्तीस, बत्तीस अधिक काय? एकाच्या वर्गाचा गॅप, दोनाच्या वर्गाचा गॅप, तीनाच्या वर्गाचा गॅप, चाराच्या वर्गाचा गॅप, पाचाचा वर्ग, पंचवीसचा गॅप. उत्तर किती आलंय आपलं? सत्तावन्न. पर्याय कुठला आलाय? तिसरा. वर्गांच्या संख्येचा गॅप दिलाय त्यांनी. हम्म एक ते पाचचे जे वर्ग संख्या आहे त्यांचा गॅप, तो गॅप ऍड केलाय तेव्हा उत्तर आपलं सत्तावन्न आलंय. maharashtra police bharti दोन हजार चोवीस साठी मुंबई पोलीस भरतीसाठी स्पेशल अशी रॅपिड फायर बॅच आपण घेतलेली आहे, जी फक्त प्रश्नोत्तरांची बॅच आहे. ही बॅच सध्या रेकॉर्डेड स्वरूपात आहे, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. सर्व विषयांची लेक्चर्स यामध्ये असतील तुम्हाला, कारण जे प्रश्न उत्तर आहेत ते बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आहेत, सगळ्या टाईपचे आहेत, टॉपिक नुसार आहेत, त्यामुळे सरावासाठी ही बेस्ट बॅच आहे. या बॅच बद्दल अधिक माहिती तुम्ही आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता, जो नंबर आहे eight two double three double zero seven three seven three, किंवा तुम्ही आपलं ऍप डाउनलोड करून सुद्धा डायरेक्ट बॅच परचेस करू शकता.
बर, चला पुढच्या प्रश्नावर जाऊयात. रेखा उत्तरेकडे पाच किलोमीटर चालली, त्यानंतर उजवीकडे वळून ती तीन किलोमीटर चालली, तिथून ती दक्षिणेकडे वळून आठ किलोमीटर चालली, त्यानंतर ती मागे वळली व तीन किलोमीटर चालून थांबली. तर मूळ ठिकाण आता तिच्या कोणत्या दिशेला आहे? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. शेवटचं वाक्य सगळ्यात महत्वाचं. रेखा उत्तरेकडे पाच किलोमीटर चालली, त्यानंतर उजवीकडे वळून तीन किलोमीटर चालली, तिथून दक्षिणेकडे वळून आठ किलोमीटर चालली, त्यानंतर ती मागे वळाली आणि तीन किलोमीटर चालली. तर मूळ ठिकाण आता तिच्या कोणत्या दिशेला आहे? ती आता इथे आहे, मूळ ठिकाण इथे आहे, इथून कुठल्या दिशेला आहे? ही ही दिशा जाते पश्चिम, म्हणजे मूळ ठिकाण तिच्या कोणत्या दिशेला आहे? तर पश्चिम दिशेला आहे. प्रश्न व्यवस्थित वाचला असेल तर समजला असेल. पहिले उत्तरेकडे पाच गेली, उजवीकडे वळून तीन गेली, दक्षिणेकडे आठ किलोमीटर गेली, मागे वळाली तीन किलोमीटर चालून थांबली. बरोबर आहे. तर आता मूळ ठिकाण तिच्या ह्या दिशेला, ही दिशा जाते पश्चिम, म्हणून उत्तर पण आलंय आपलं पर्याय दुसरं पश्चिमच. जर डी ओ do बरोबर चार, पीठ बरोबर नऊ, काईट बरोबर सोळा, तर क्रॅम्प बरोबर किती? तेवीस, सत्तावीस, छत्तीस, पंचवीस. सगळ्यात सोपा प्रश्न. Do do यामध्ये किती वर्ण आहेत? दोन, म्हणून दोनाचा वर्ग चार. पीठ, पीठ मध्ये किती वर्ण आहेत? एक, दोन, तीन, म्हणून तीनाचा वर्ग नऊ. काईट, काईट या शब्दामध्ये एकूण किती वर्ण आहेत? एक, दोन, तीन, चार, म्हणून चाराचा वर्ग सोळा. क्रॅम्प, क्रॅम्प मध्ये किती वर्ण आहेत? तर एक, दोन, तीन, चार, पाच आहेत, म्हणून पाचाचा वर्ग पंचवीस, म्हणून क्रॅम्प बरोबर उत्तर काय येणार? पंचवीस येणार. जेवढे त्याच्यामध्ये वर्ण आहेत, अक्षर आहेत, तेवढ्यांची तेवढ्यांचा वर्ग करायचा आहे. जर भाषा म्हणजे एक पाच चार सात पाच चार, ब्रेन म्हणजे एक तीन चार शून्य आठ, तर असर बरोबर किती? चार पाच शून्य आठ, चार सात चार तीन, चार तीन चार सात, चार पाच आठ शून्य. भाषा B H A S H A एक पाच चार सात पाच चार. Brain B R A I N एक तीन चार शून्य आठ. असर ए साठी काय दिलंय त्यांनी आपल्याला? चार दिले. एस साठी सात दिले, ए साठी चार, आर साठी तीन. उत्तर आलं सत्तेचाळीस त्रेचाळीस. पर्याय आहे दुसरा. त्रेचाळीस सत्तेचाळीस चालणार नाही, सत्तेचाळीस त्रेचाळीसच त्रेचाळीसच लागेल आपल्याला. हम्म पुढचा प्रश्न सांकेतिक भाषेचा. एका सांकेतिक भाषेत तीनशे एकवीस बरोबर बॉईज आर टॉल, दोनशे चोपन्न बरोबर ट्रीज आर गुड, एकशे छप्पन्न बरोबर टॉल is good. तर बॉईज या शब्दासाठी कुठला अंक वापरला आहे? तीन एक सहा पाच. बॉईज या शब्दासाठी म्हटलंय. सगळ्यात पहिले आर आणि टॉल या शब्दासाठी शोधावं लागेल. इथे आर आहे, इथे आर आहे. तीन दोन एक, दोन पाच चार मध्ये दोन कॉमन. इथे टॉल शब्द आहे, इथे टॉल शब्द आहे. तीन एक पाच एक पाच सहा साठी एक कॉमन आहे. बॉईज या शब्दासाठी कॉमन काय आलंय? तीन. म्हणजे पर्याय कुठला आलाय? पहिलाच. अजून एक कॉमन निघेल. गुड साठी त्यांनी पाच दिलेला आहे, ट्रीज साठी चार येणार, इज साठी सहा येणार. या पद्धतीने तुम्ही प्रत्येक शब्दाचं एक एक कॉमन सांकेतिक शब्द शोधू शकता. पुढचा प्रश्न, जर बीडी बरोबर वाय डब्ल्यू तर एसी बरोबर किती? Z X, X W, W V, Z Y. B D बरोबर वाय डब्ल्यू, एसी बरोबर किती? एकमेकांचे विरुद्ध वर्ण दिलेत किंवा समोरासमोरचे वर्ण दिलेले आहेत आपल्याला. मग आता बघा, बी च्या विरुद्ध वाय आहे, डी च्या विरुद्ध डब्ल्यू आहे, ए च्या विरुद्ध झेड आहे, सी च्या विरुद्ध एक्स आहे. उत्तर काय पाहिजे आपलं? झेड एक्स. पर्याय पाहिजे पहिलाच. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. चला, पण त्याआधी महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी आपली जी योद्धा बॅच चालू आहे त्यावर धमाका ऑफर आहे गणपती बाप्पा मोरया च्या शुभ मुहूर्तावर. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला कुपन कोड अप्लाय करायचा आहे G A N P A T I Ganpati म्हणून. ऑफर फक्त सतरा सप्टेंबर पर्यंतच राहणार आहे. त्यामुळे ही बॅच ज्यांना विकत घ्यायची आहे अशांनी आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा आपला ऍप डाउनलोड करा. नंबर तुमच्याकडे आहे किंवा स्क्रीनवर खाली दिसत आहे. लवकरात लवकर बॅच घ्या, जी बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आहे आणि त्यात सगळे विषय आहेत. हम्म पुढचा प्रश्न काय सांगितलंय बघा. जर एका सांकेतिक भाषेत झाडाला रुमाल म्हटलं, रुमालाला ज्यूस म्हटलं, ज्यूसला शेंगा म्हटलं, तर सांकेतिक भाषेत फळापासून काय बनवाल? ज्यूस, चाकू, रुमाल, शेंगा. फळापासून काय बनवतो? ज्यूस बनवतो. ज्यूसला काय म्हटलं आहे? शेंगा म्हटलंय, म्हणून उत्तर काय येणार? पर्याय चौथा, शेंगा येणार. हम्म त्यानंतरचा पुढचा प्रश्न पाहूयात, व्यवस्थित बघा. धावण्याच्या शर्यतीत राजूच्या पुढे पाच स्पर्धक होते. किशोर राजूच्या मागे तिसरा होता. किशोरचा शेवटून सहावा क्रमांक असेल तर शर्यतीत एकूण स्पर्धक किती होते? तेरा, सोळा, चौदा, पंधरा. धावण्याच्या शर्यतीत राजूच्या पुढे पाच स्पर्धक होते. राजूच्या पुढे पाच होते, एक दोन तीन चार पाच, म्हणजे राजू सहावा असेल.
किशोर राजूच्या मागे तिसरा होता. पहिला, दुसरा, तिसरा म्हणजे सात, आठ, नववा कोण झाला? किशोर. किशोरचा शेवटून सहावा क्रमांक होता. एका जागेवर दोन क्रमांक भेटले, दोघांची बेरीज करा. नऊ अधिक सहा पंधरा, दोनदा मोजले म्हणून वजा एक करा. रांगेमध्ये एकूण किती किंवा एकूण किती स्पर्धक होते शर्यतीत? तर चौदा स्पर्धक होते. प्रश्न नीट वाचायचा आहे. राजूच्या पुढे पाच होते. राजूच्या पुढे पाच म्हणजे राजू सहावा, त्याच्या मागे तिसरा, सातवा, आठवा, नववा किशोर, वरून नववा खालून सहावा, नऊ अधिक सहा पंधरा. त्याला दोनदा मोजल्या म्हणून वजा एक करायचं. उत्तर किती यायला पाहिजे? चौदा. लाईक केलंय सेशनला सगळ्यांनी व्यवस्थित. पुढल्या प्रश्नावर जाऊयात मग. चला, सदर रचनेत किती स्वरांच्या आधी चिन्ह आहेत? एक, दोन, तीन, चार. स्वराच्या आधी चिन्ह अ, आ, इ, ई, उ, ऊ माहिती आहे ना मराठी स्वर. अ च्या आधी चिन्ह नाही, ई च्या आधी पण नाही, ई च्या आधी चिन्ह आहे, उ च्या आधी चिन्ह आहे. कितीच्या आधी चिन्ह आहे? फक्त दोन स्वरांच्या आधी चिन्ह दिले. अ च्या आधी काहीच नाहीये, ई च्या आधी संख्या आहे म्हणून चालणार नाही अ आणि ई. आधी पाहिजे, नंतर पण नाही चालत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, शून्य ते नऊ या अंकांऐवजी अक्षर वापरून सोबतची वजाबाकी करून दाखवली आहे, तर काठ या शब्दासाठी पुढीलपैकी कोणती संख्या असू शकेल? आठ पाच तीन एक, सात पाच तीन एक, आठ चार आठ चार दोन एक आणि नऊ सात पाच शून्य. आता काठ, आता सी ए आर, समजा सी साठी सात आहे, याच्यासाठी पाच आहे, याच्यासाठी तीन आहे, टी साठी एक आहे. आपण बघूयात करून. सी ए आर साठी आहे सात पाच तीन, ए आर टी साठी आहे पाच तीन एक. दोघांची वजाबाकी, सातातनं पाच गेले दोन, तीन पाचातनं तीन गेले दोन, तीनातनं एक गेले दोन. उत्तर काय आलंय आपलं? सात पाच तीन एक. आठ पाच तीन येणार नाही कारण आठातनं पाच गेले की तीन उरतात. आपल्याला सगळ्यांची वजाबाकी दोन दोन दोनच पाहिजे होते. ठीक आहे, सहा चार दोन एक नाही होणार, सहा चार दोन शून्य होऊ शकतो. नऊ सात पाच तीन त्यांच्यामध्ये पण दोन दोनचा गॅप पाहिजे होता आपल्याला. भारत रुपया जपान प्रश्नचिन्ह डॉलर पाऊंड रुबल येन. भारताचं चलन रुपया आहे, जपानचं चलन येन आहे, म्हणून पर्याय क्रमांक चौथा येणार.
पुढचा प्रश्न पाहूयात. खालील कोणत्या पर्यायातील वेन आकृती दर्शवता येते? शाळा, प्रयोगशाळा, ग्रंथालय, भारत महाराष्ट्र मुंबई, भारत अमेरिका जपान, वही पुस्तक पेन. शाळेत शाळेत प्रयोगशाळा असतं, शाळेत ग्रंथालय आहे. भारतामध्ये महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे. भारत वेगळं आहे, अमेरिका वेगळं आहे, जपान वेगळं आहे. वही वेगळं आहे, पुस्तक वेगळं आहे, पेन वेगळं आहे. अशीच्या अशी आकृती कुठे बसतीये? पर्याय क्रमांक दोन मध्ये बसतीये, म्हणून आपलं उत्तर पण बरोबर तेच आलेलं आहे. हम्म पुढे प्रश्न दिलाय, अ ही स्त्री ब या स्त्रीस म्हणाली की तू माझ्या सुनेची मुलगी आहेस, तर अ चा नवरा ब चा कोण? मामा, आजोबा, वडील, काका. अ स्त्री ब स्त्रीला काय म्हणाली? तू माझ्या म्हणजे अ च्या सुनेची मुलगी आहेस, तर अ चा नवरा अ चा नवरा ब चा कोण? आपली आई, आईची सासू, आपली आजी, आजीचा नवरा आपले आजोबा. मला वाटलेलं तुम्ही बडे बरेच जण वडील उत्तर द्याल. हम्म ठीक आहे. तर हे होते आपले आजचे प्रश्न. प्रश्न आवडले असतील, स्पष्टीकरण आवडलं असेल, सेशनला लाईक करा, सेशनला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याच पद्धतीचे व्हिडिओ आपण दररोज बारा वाजता घेऊन येणार आहोत. भेटूयात पुढच्या व्हिडिओला किंवा पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. चला, काळजी घ्या सगळ्यांनी.